Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. ऐकावं ते नवलच. प्रेग्ना पाच लाख कमवा या अनोख्या नोकरीसाठी धडाधड उड्या पडल्या अन पुढे जे घडलं ते ऐकून आणि वाचून तुम्हीही डोक्याला हात मारून घ्याल. जाणून घेऊया या बातमीत सविस्तर. निसंतान महिलांना प्रेग्नेंट करा आणि लाखो रुपये कमवा अशा जाहिराती मागच्या काही दिवसात बिहारच्या नवादामध्ये दिसल्या होत्या. अनेकांनी जाहिरातीच्या खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला. त्यावेळी समोरून सांगण्यात आलं की तुम्हाला निसंतान महिलांना प्रेग्नेंट करायचं आहे. महिला प्रेग्नेंट राहिल्या तर तुम्हाला पाच लाख रुपये मिळतील. महिला गर्भवती राहिल्या नाहीत तर तुम्हाला पन्नास हजार रुपये मात्र जरूर आणि नक्की मिळतील. अनेकांनी पैशाच्या स्वार्थापोटी नोकरीला होकार दिला, पण त्यांना हे माहीत नव्हतं की पुढे त्यांच्यासोबत काय होणार आहे. जाहिरात देणाऱ्यांनी रजिस्ट्रेशनच्या नावाखाली शुल्क आकारण्यास सुरुवात केली, पण जसे ते फी द्यायचे तसे जाहिरात देणारे त्यांचा नंबर ब्लॉक करायचे. जेव्हा ही सारी प्रकरणं पोलिसांसमोर आली त्यावेळी त्यांनी तपास सुरू केला. लोकांची अशा प्रकारे फसवणूक करणारी टोळी कोण हे त्यांनी शोधून काढलं आहे. नवादा पोलिसांनी नारदीगंज येथील कहुआरा गावात छापेमारी करून तीन सायबर गुन्हेगारांना अटक केली. हे आरोपी सायबर ठग All India Pregnant Job, Baby Birth Service, Playboy सर्व्हिसच्या नावावर लोकांना कॉल करून त्यांची फसवणूक करत होते. आत्तापर्यंत त्यांनी एकूण तीन लोकांना फसवले. त्याचा आता पोलीस शोध घेत आहेत. हे सायबर ठग देशाच्या वेगवेगळ्या राज्यात फोन कॉल करायचे आणि फोन उचलल्यानंतर समोरच्याला मूलबाळ नसलेल्या महिलांना गर्भवती करायचं आहे असं सांगायचे. या कामासाठी पाच लाख रुपये मिळतील असं आमिष दाखवायचे. मुलं झाली नाही तरी पन्नास हजार मिळतील असं सांगायचे. जेव्हा समोरचा व्यक्ती तयार व्हायचा तेव्हा हे ठग रजिस्ट्रेशन फीच्या नावाखाली पाचशे ते वीस हजार रुपये ऑनलाईन पेमेंट घ्यायचे. अनेक ठिकाणी जाहिराती पाहून लोक स्वतः कॉन्टॅक्ट करायचे.
या सायबर गुन्हेगारांकडून पोलिसांनी सहा मोबाईल फोन पो- जप्त केले आहेत. मोबाईल फोनच्या तपासात व्हॉट्सअप फोटो, ऑडिओ आणि व्यवहाराचे ट्रान्झॅक्शन मिळाले आहे. राहुल कुमार वय एकोणीस वर्ष, भोला कुमार वय वीस वर्ष आणि प्रिन्स राज उर्फ पंकज कुमार वय वीस वर्ष <clears throat> अशी सर्व आरोपींची नावं आहेत. ही सर्व आरोपी कहुआरा गावचे निवासी आहेत. पोलिसांचा असा अंदाज आहे की कदाचित या माध्यमातून हजारो किंवा शेकडो तरुण या ठगांच्या बळी पडलेले असून, पण बदनामीच्या भीतीने बरेच जणांनी आपली नावं सांगितलेली नाहीत. एकंदरीतच CHAWADI NEWSच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की जर अशा पद्धतीचे फेक कॉल तुम्हाला येत असतील किंवा स्पॅम कॉल येत असतील तर यांना रिप्लाय देऊ नका. हे सायबर ठग असू शकतात. धन्यवाद.